नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या प्रवासाला सुरुवात करतो आहोत. Carl Jung एक महान विचारवंत, त्यांनी मानवी मनाबद्दल अशी रहस्य सांगितली जी आपल्याला स्वतःकडे नव्यानं पाहायला शिकवतात. या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण समजून घेऊ Shadow. Shadow म्हणजे काय? Shadow म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा एक अंधारा भाग, ज्याला आपण लपवतो, नाकारतो, पण तरीही तो आपले आयुष्य चालवतो. चला तर शांतपणे आपण या प्रवासाची सुरुवात करूया. आपल्यामध्ये दोन बाजू असतात, एक जी आपण जगाला दाखवतो आणि दुसरी जी आपण स्वतःपासूनही लपवतो. ही दुसरी बाजू म्हणजे Shadow. हा Shadow म्हणजे काय तुमचा राग नाही, ही काय तुमची कमजोरी नाही, ही फक्त तुम्ही न मानलेली सत्य आहेत. आपण ज्या भावना दाबून ठेवतो, ज्या गोष्टी मान्य करायला तयार नसतो, त्या सावलीसारख्या मागे जमा होत राहतात. युंग म्हणतो, Shadow म्हणजे तो भाग जो तुम्ही स्वतःला कधी स्वीकारू दिला नाही. आपण अंधार या शब्दाने घाबरतो, पण Shadow म्हणजे वाईट नसतं, ते फक्त अपूर्ण असतं. तुमच्या रागात तुमच्या धैर्याचं बीज असतं, तुमच्या भीतीत तुमच्या क्षमता लपलेल्या असतात. ही तुमची जी कमकुवतता असते ना, याच गोष्टी तुम्हाला खरा मार्ग दाखवतात. Shadow म्हणजे काय तुमचा शत्रू नाही, ती तर तुमच्यातली एक रॉ एनर्जी आहे. फक्त ती एनर्जी काय आहे हे तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे. तर मग ही Shadow स्वीकारणं का आवश्यक आहे? आपण Shadow स्वीकारत नाही, मग ती बाहेर पडते. कशी? तुमच्या चुकीच्या निर्णयात, अनपेक्षित रागात किंवा तुम्ही टाळलेल्या गोष्टीतून. युंग म्हणतो, जे अवचेतन आहे म्हणजे सबकॉन्शियस आहे, ते एक दिवस तुमचं आयुष्य चालवेल. त्यामुळे त्यामुळे तुम्ही ही Shadow ॲक्सेप्ट केली पाहिजे. ॲक्सेप्टन्स म्हणजे प्रकाश. तुम्ही तुमच्या सावलीकडे वळलात तर तुमची ऊर्जा, तुमची बुद्धी आणि तुमची सत्यता सगळ्या गोष्टी संतुलित होतात. म्हणजेच याला आपण इंटिग्रेशन म्हणतो. आता आपण पाहूया की Shadow ओळखण्याचे संकेत कसे असतात. तुमची Shadow तुमच्याशी बोलत असते, फक्त आपण ते ऐकत नाही.
आता पहिला संकेत बघा. जे लोक तुम्हाला खूप त्रास देतात त्यांच्यात तुमचं स्वतःचंच काहीतरी लपलेलं असतं, बरोबर? काही लोक तुम्हाला इरिटेट करतात, समजून जायचं की तुमच्यातलं असं काहीतरी त्याच्यात आहे जे तुम्हाला इरिटेट करतं. दुसरा संकेत म्हणजे तुम्ही वारंवार करत असलेली चूक. मग एका तुम्हाला माहिती आहे तुम्ही काही गोष्टी चुकीच्या करता, वारंवार करता, तर तो दुसरा संकेत असतो. तिसरा संकेत म्हणजे स्वप्नांमधील अंधाऱ्या आकृती, बरोबर? चौथा संकेत, ज्या विषयावर तुम्ही खूप डिफेन्सिव्ह होता तेच तुमच्या Shadow चं दार असतं, बरोबर? आलं लक्षात तुमच्या? आता Shadow इंटिग्रेशन कसं करायचं ते आपण पाहूया. आपण मगाशी म्हणालो त्याप्रमाणे Shadow एक समस्या नाही, तो एक संवाद आहे. त्या संवादाची सुरुवात अशी करता येईल आपल्याला. त्यासाठीचं पहिलं पाऊल काय असेल तर स्वतःला अगदी एक प्रामाणिक प्रश्न विचारा. आज मी कोणती भावना टाळली? काय तुमच्या समोर उत्तरं येतील, त्यावर विचार करा. दुसरं म्हणजे ज्यांच्यावर तुम्हाला राग, खूप राग येतो, त्यांच्यातलं काय तुम्हाला तुमच्यात दिसतं याचा एक विचार करा की बाबा हा माणूस मला इरिटेट करतोय, तर माझ्यातलं किंवा त्याच्यातलं माझ्यात असं काय आहे की ते मी काढून टाकलं पाहिजे, त्यावर विचार करा. तिसरं म्हणजे जर्नल लिहा. तुमचं मन तुम्हाला रोज डायरेक्शन देत असतं. जर्नल लिहा याचा अर्थ असा की तुम्ही तुमचं मन जे काय सांगतं ते लिहा, त्यातून तुम्हाला मार्ग सापडेल. चौथं म्हणजे तुमची स्वप्न ऐका. तुमची स्वप्न म्हणजे अवचेतन म्हणजे सबकॉन्शियस मनाचा एक आवाज असतो, तर तो ऐकायला शिका. असं जर झालं तर तुम्ही तुमच्या Shadowपासून पळून नाही जाणार, तुम्ही त्या Shadowला समजून घ्याल. म्हणजे Shadow म्हणजे नेमकं काय असतं. तर आता Shadow स्वीकारल्यानंतर काय बदलतं नेमकं, तर ते आपण समजून घेऊयात. तुम्ही स्वॅ तुम्ही Shadow स्वीकारता आणि तुम्ही अधिक ग्राउंडेड होता, तुमचे डिसिजन्स अधिक स्पष्ट होतात, तुमची एनर्जी शांत होते आणि तुम्ही पहिल्यांदाच स्वतःशी प्रामाणिक होता. हे तुमचं खरं रूप आहे. तुमचं खरं रूप जर ओळखायचं असेल तर Shadow स्वीकारा. तर Carl Jungचा हा पहिला लेसन होता ज्याला आपण Shadow असं संबोधलं आणि त्याचे वेगवेगळे प्रकार पाहिले. Shadow काय असते, Shadow कशी स्वीकारायची आणि आपलं खरं रूप आपण कसं पाहायचं.
आणि आपण नेमके कोण आहोत आणि आपल्या Shadowवर कशी मात करायची किंवा Shadow integrate करायची हे कसं आपण पाहिलं. या गोष्टीचा आपण किंवा तुम्ही जाणीवपूर्वक विचार करा आणि तुमच्यातल्या ज्या Shadow असतील त्याचा अभ्यास करून तुमच्या आयुष्याची ग्रोथ कशी होईल यावर लक्ष देऊ शकता. धन्यवाद.